आणि एक मोठी बातमी येते हिंगोलीमधून. हिंगोलीच्या जिल्हा सत्र न्यायालयामध्ये आज पासष्ट प्रकरणे निकाली काढण्यात आली आहेत. महालोक न्यायालयाचं आयोजन आज हिंगोलीच्या जिल्हा सत्र न्यायालयामध्ये करण्यात आलं होतं. पाच ते सहा वर्षापासून न्यायाच्या प्रतीक्षेत असलेल्या पक्षकारांना इन्शुरन्स कंपन्यांकडून दोन कोटी पंचवीस लाख रुपये रक्कम अदा देखील करण्यात आली आहे. हिंगोलीच्या जिल्हा सत्र न्यायालयात आज महालोक अदालतीचं आयोजन करण्यात आलं होतं. गेल्या पाच ते सहा वर्षापासून न्याय मिळवण्याच्या प्रतीक्षेत असलेल्या पक्षकारांना महालोक अदालतीमध्ये करण्यात आलेल्या तडजोडीमुळे न्याय मिळाला आहे. रस्त्यावर झालेल्या वाहन अपघातातील पासष्ट प्रकरणे या महालोक अदालतीमध्ये निकाली काढण्यात आली आहेत. यामध्ये दोन कोटी पंचवीस लाख रुपयांची रक्कम इन्शुरन्स कंपन्यांकडून पीडितांना देण्यात आली आहे. या महालोक अदालतीमुळे न्याय मिळाल्याची भावना देखील यावेळी पक्षकारांनी व्यक्त केली आहे. या महालोक अदालतीमध्ये इन्शुरन्स कंपनीकडून विधिज्ञ अजय व्यास यांची उपस्थिती होती, तर पक्षकारांची बाजू प्रसिद्ध विधिज्ञ सुरेश गडदे यांनी यावेळी मांडली.
ते I C I C Lombard company, Cholamandalam company, Bajaj Allianz company, Reliance company, Future General Insurance company, Royal Sundaram company, Go Digit company, H D F C company, या सगळ्या कंपनीतर्फे मी त्यांचा वकील आहे आणि त्यांच्यातर्फे मी प्रेसिडेंट आहे. आज आज आम्ही जी एकूण पंच्याऐंशी प्रकरणाची यादी आम्ही दिलेली आहे परभणी आणि हिंगोलीमध्ये, तर या यादीपैकी आमच्या कमीत कमी पासष्ट मॅटर जे आहे आज निकाली होण्याची शक्यता आहे. त्यामध्ये सगळ्यात मोठं मॅटर आम्ही सात लाखाला काढलेला आहे. त्या सात लाखाच्या मॅटरमध्ये तो शिक्षक होता, मुळे त्यांना लवकरच्या लवकर भरपाई दिलेली आहे. जर आपण जर आकडे बघितले तर आज I C I C Lombard General Insurance company जी आहे, या कंपनीने एक करोड शहात्तर लाख एकोणीस हजारचं वाटप केलेलं आहे. ही फार मोठी रक्कम आहे आणि या रक्कमसाठी आणि या नियोजनासाठी जे आहे आमच्या कंपनीचे भारत केदारे सर, अमित यावलकर सर, पुन्हा सतपाल सिंग राजपूत सर, आशिष राव सर यांनी फार मोठा सहभाग केलेला आहे. तसेच जे आहे चोलामंडलम इन्शुरन्स कंपनी यांनी त्रेचाळीस लाख दहा हजारचं वाटप केलेलं आहे, म्हणजे त्यांना द्यायचं कबूल केलेलं पक्षकारांना आणि लवकर न्याय दिलेला आहे. तसंच बजाज अलायन्सचे जे लिगल मॅनेजर आहेत अनुजा जोशी, त्यांनी पस्तीस लाखाचं जे आहे ते विमा नुकसान भरपाई त्यांनी दिलेली आहे. चोलामंडलमचे योगेश धसे साहेब यांनी त्रेचाळीस लाखाचे दिलेले आहे आणि रॉयल सुंदरमचे पण जे अधिकारी आहेत त्यांनी वीस लाख अडुसष्ट हजारची जी आहे रक्कम देण्याचे कबूल केलेलं आहे. तसेच रिलायन्स जनरल इन्शुरन्स कंपनीचे उमेश पाटील सर यांनी पण प्रयत्न करून गर्दे साहेबांच्या सहकार्याने गर्दे साहेबांनी त्या क्लायंटला कन्व्हिन्स केलं की बा तुम्ही कॉम्प्रोमाइज करा, न्याय न्याय लवकर मिळून जाईल, म्हणून त्या रिलायन्स कंपनी वीस लाखाचं पण अनुदान दिलेलं आहे. तसंच फ्युचर जनरल इन्शुरन्स कंपनी जी आहे ही कंपनीचे संतोष मोरे साहेब, उमाकांत शिरसाट साहेब यांनी पण गद्दे साहेबांशी संपर्क साधून त्यांनी पण वीस लाख आज नुकसान भरपाई अदा केलेली त्यांना केल्याचं हे प्रॉमिस केलेलं आहे. आणि एच डी एफ सी कंपनीचे जे अधिकारी आहेत त्यांनी सोळा लाखाचं पण आज जे आहे ते कॉम्पन्सेशन दिलेलं आहे. आणि गो डिजिट कंपनी जी आहे ही नवीन कंपनी आहे, या कंपनीचे अधिकारी सय्यद तौसिफ, स्वप्नील पिंपरगरे यांनी काल रात्रभर जागून जे आहे एकोणीस लाख वीस हजारचे वाटप केलेले आहे त्यांनी.
कबूल केलेलं आहे त्यांनी. तसेच शेवटची इफको टोकियो कंपनीचे जे अधिकारी आहेत दादासाहेब तरटे आणि अमोल बिलोळे साहेब चीफ मॅनेजर यांच्या सहकार्याने त्यांनी जे आहे ते सोळा लाख चाळीस हजाराचे जे आहे ते कॉम्पन्सेशन देण्याचं कबूल केलेलं आहे आजच्या या महालोक अदालतमध्ये परभणी, हिंगोली, गंगाखेड, वसमत या लोकेशनमध्ये.
आज हिंगोलीमध्ये सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार महालोक अदालत हे आयोजित करण्यात आलेले आहे. पूर्ण म्हणजे हिंगोली जिल्ह्यातच नव्हे, पूर्ण भारतात हे महालोक अदालत आहे. आणि ह्या लोक अदालतीमध्ये हिंगोली जिल्ह्यामध्ये ह्या न्यायालयामध्ये माझे जवळपास पासष्ट ते सत्तर प्रकरण तडजोडी आधारे निकाली निघाले आहेत. त्याच्यामध्ये चोलामंडल इन्शुरन्स कंपनी असो, इफको टोकियो इन्शुरन्स असो, I C I C I insurance असो, गव्हर्नमेंट कंपन्या, New India Insurance Company, Oriental Insurance Company आणि युनायटेड इन्शुरन्स कंपनी ह्यांचे मॅटर निकाली आहेत. ह्या मॅटरपैकी सर्वात मोठं मॅटर जे आहे लक्ष्मीबाई लुटे म्हणून हे साठ लाख रुपयामध्ये I C I C I insurance कंपनीने व्यास साहेबाच्या मध्यस्थीने ते तडजोडी आधारे निकाली निघालेले आहे. हे सदरील प्रकरण जवळपास चार ते पाच वर्षापासून विद्यमान न्यायालयात प्रलंबित होते आणि ह्या महालोक अदालतीच्या अनुषंगाने पक्षकारासोबत म्हणजे त्यांना विश्वासात घेऊन आणि बाबा ह्या लोक महालोक अदालतीचा काय फायदा आहे आणि तुम्हाला किती लवकर पैसे मिळतील या हिशोबाने हे प्रकरण निकाली काढलेले आहेत, पासष्ट ते सत्तर प्रकरण. नागरिकांना एकच आव्हान राहील की इथून पुढे जे तुमचे प्रकरण विद्यमान न्यायालयात पेंडिंग आहेत ते सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार दर दोन महिन्याला, चार महिन्याला हे महालोक अदालत होत राहते. त्या लोक अदालतीमध्ये तुम्ही संबंधित वकिलाशी संगनमत म्हणजे संबंधित वकिलाशी चर्चा करून जेवढे प्रकरण तुमचे तडजोडी आधारे निकाल निघतील तेवढे निकाली काढण्याचा प्रयत्न करावा. कारण लोक हे अपघाताचे प्रकरण हे प्रकरण हे वाढतच चाललेले आहेत आणि न्यायालयामध्ये एवढे प्रकरण जजमेंट आधारे हे निकाली निघू शकत नाहीयेत. त्याच्यामुळे त्यांनी जितले होतील तेवढे प्रकरण लोक न्यायालयात तडजोडी आधारित निकाली काढायला पाहिजे.